शेतकऱ्यांसाठी अहोरात्र झटणाऱ्या आणि छावा संघटनेच्या पदाधिकारी असलेल्या विजयराव घाटगे यांच्यावर अजितदादा पवारांच्या कार्यकर्त्यांनी, सूरज चव्हाण असतील किंवा अजून त्यांचे सहकारी असतील, यांनी लातूरमध्ये अमानुष अशी मारहाण केलेली आहे. या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. सकल मराठा समाजाच्या वतीनं मागणी करतो की या मगरूर पदाधिकाऱ्यांवरती पोलिसांनी तात्काळ कार्यवाही करावी. गंभीर गुन्ह्यांची नोंद त्यांच्यावर करायला पाहिजे. सरकारचे तुम्ही प्रतिनिधी आहात. ह्या राज्यामध्ये लोकशाही आहे, ठोकशाही नाही, याचं भान तुम्हाला आम्हाला राहिलं पाहिजे. एकीकडे धाराशिवला प्रतापराव सरनाईक स्वतः मंत्री असताना त्यांना मराठा समाजातल्या तरुणांनी प्रश्न केले, त्यावर प्रतापराव सरनाईकांनी संयमानं उत्तरं दिली. आणि दुसरीकडे तुमच्या प्रदेशाध्यक्षांना रमी खेळणाऱ्या मंत्र्याच्या बाबतीत प्रश्न केला म्हणून तुम्ही मारहाण करणार असाल तर ही अत्यंत निषेधार्ह गोष्ट आहे. हे खपवून घेतलं जाणार नाही. तुमची प्रतिमा, सरकारची प्रतिमा, सगळ्यांची प्रतिमा राज्यामध्ये आज धुळीस मिळालेली आहे. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि तुमचा जाहीर निषेध करतो.